तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी एक भाजीपालेवाला छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा विषय आपला, मी भाजीपाला खरेदी करून एका छोट्या गावामध्ये जाणार आहोत भाजीपाला सेल करून. आज आपल्याला किती प्रॉफिट होतो, आपला भाजीपाला सेल होतो. तुम्ही बघू शकता, छोटंसं गाव आहे, दुकान वगैरे लावलं. मग काय मित्रांनो, भाजीपाला मार्केटमध्ये घेताना वेळ भेटला नाही, व्हिडिओ बनवू शकलो. मग काय तुम्ही बघू शकता, आपण निघालो ते छोट्याशा गावामध्ये. ते गावाचं नाव आहे पठाळगाव. मग काय आपण तुम्ही बघू शकता, एकदम असं शानदार आलिशान, एकदम असं डोंगराच फिरून गाव आहे. तुम्ही बघू शकता, एकदम शानदार असं वातावरण असतं. त्या गावात गेल्यानंतर खल्लं अलग एक फिलिंग येते. मस्त डोंगर साईड सगळीकडे झाडं वगैरे. फायनल आपण तुम्ही बघू शकता, गावामध्ये पोहोचलो. इथं छोटासा एक बाजार भरत असतो. तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायतच्या साईडला बाजार वगैरे असतो. बाकीच्या दुकान वगैरे लावल्या होत्या. मग आपल्याला दुकान वगैरे लावायची होती. मग आपली गाडी साईडला आली. तुम्ही बघू शकता, इथं काही चिवडा दुकान होतं, काही एक आलू कांदे. मग आपण माल वगैरे इथं तुम्ही बघू शकता, तप्पड आथरून घेतलं. तो माल आपण उतरायला सुरुवात केलेली. तुम्ही बघू शकता, टमाटे दोन कॅट आणले होते आपण, पत्ताकोबी दोन, एक पन्नी होती व फुलगोबी एक व आलूचं कट्ट एक, कांद्याचं कट्ट, त्यानंतर मिरच्या. तर अशा प्रकारे आपण भाजीपाला जालना मार्केटून खरेदी केला होता. सकाळी सकाळीच 5ला जाऊन भाजीपाला खरेदी करून इथं 7ला आलो, टमाटे उतरून घ्यायला आलो. जसं गिऱ्हाईक आलं, तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी. तर मग काय, ती छकुली मस्त आपली थैली घेऊन आली होती बाबासोबत. मग काय म्हणलं, हिच्या हातची बोवणी होणार. त्यातून भाऊ आले, भाऊनं पण आपले भेंडे वगैरे निवडायला सुरुवात केली, टमाटे वगैरे. मग भाऊनी यांची हातची होती. मग याला फ्रेश फ्रेश माल एकदम काढून दिलं. एकदम छकुली तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी मॉर्निंगलाच मस्त चांगलं तर म्हणजे आपलं गिऱ्हाईक झालं होतं, बोवणी झाली होती आपली चांगलं. त्याने संपूर्ण आपला भाजीपाला खरेदी केला होता. आणि आपली तुम्ही बघू शकता, दुकान वगैरे लावणं झाली. पहिलेच गिऱ्हाईक आपला 250 रुपयाचं झालं होतं. तर बघूया आता भाजीपाला आपला टोटल सेल होतो नाही. कशी लागली दुकान कमेंट नक्की सांगायला विसरू नका. आणि आता फक्त वेळ होता की गिरायकाचा, गिरायक केव्हा होतं, तर गिरायक यायला सुरुवात झाली होती थोडे थोडे गिरायक. कारण की तुम्ही बघू शकता, सकाळचा बाजार असला त्यानंतर बाबाला टमाट्याची क्वालिटी एकदम जोरदार होती, भेंडीची क्वालिटी जोरदार आहे. मालाची बाबतीत विषय नाही, क्वालिटी एक नंबर आणि जोरदार. यावंच लागतं नानकत का भाजीपाला घ्यायला, ते पण कुठं पठाळगावाला म्हणलं. तुम्ही बघू शकता, मग गिरायक काय सुरू झाले. कारले दोडके कम भाव, कारले दोडके कम भाव. अर्धा किलो कारले घ्या, दोडके शिल्लक आहे काय 20ला पावशेर, 30 चार टाका तो. काय मित्रांनो, अशा करता करता गिरायकाचं प्रमाण वाढत होतं, गिरायक यायला सुरुवात झाली होती.
टमाटे 20ला अर्धा, 30ला किलो. भेंड्या 20ला पाव, 30च्या अर्धा. गोबी 15ला पाव, 20ला अर्धा. दोडके कारले 20ला पाव, 30च्या अर्धा. अशा दरम्यान आपण गिराईक करत होतो. त्यानंतर कांदे विकत होतो आपण 30 रुपये, 20 रुपये. आलू पण 20च्या अर्धा, 30चे किलो. जसं गिराईक आलं तसं. तुम्ही बघू शकता, मालाची क्वालिटी चांगली असेल, दोन पैसे शिल्लक पण गिराईक देतात आपल्याला. फक्त माल खरेदी जालना मार्केटून चांगल्या दरम्यान केली गेली पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारे गिराईक येत होतं. तुम्ही बघू शकता, साईडला पण दुकानं भाजीपाल्याच्या लागलेल्या होत्या. मग आपली इथं दुकान होती, भेंडी आपल्याकडे शिल्लक होत्या दोन पन्नास. 20 रुपये, 20. किती? अरे, तर म्हणायचं कामाचं म्हणून. अरे हाव ना, किती घ्या, दोन घ्या, किती घ्या. हाय तरी किती, दोन टमाटे नाही. टाक. <laughs> पुढच्या हप्ते देऊ ढेर आणू का तुमच्यासाठी. 20 देऊ पुढच्या. विचार मग. मित्रांनो, आपले इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकत असतो भाजीपाल्याचे, त्याच्यामुळे सगळीकडे आपल्याला थोडीफार ओळख होत चालली, गिऱ्हाईक पण आपल्याला ओळखत चालली. ते म्हणतात तुम्ही जर हिशोबाने देत जा, हसी मजाक करत चालतात. कारण की तुम्ही बघू शकता, आपण रिअल पण भाजीपाल्याच्या ठोकमध्ये भाव सांगत असतो, त्यामुळे सगळ्याला माहिती असते भाव पण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भाजीपाला सेल झाला होता आपला. त्यानंतर 10 किलो कांदे वाचले होते आपण. त्यानंतर भेंडीच पण होती, ती पण देऊन टाकली. निघालो आपण घराकडे. आपण टोटल भाजीपाला खरेदी केला होता 4000. आपला टोटल गल्ला आला होता 6000 रुपये. त्यानंतर 100 आले होते, 6000 रुपये टोटल आपला गल्ला आला होता. त्यानंतर 4000 रुपये मायनस झाले, आपले खाली 2000 उरले. त्यानंतर आपले डिझेलचे 500चं गेले आणि रोजदार लावले होते, तुम्ही बघू त्याला 500 गेले. म्हणजे आपले तसे टोटल 5000 रुपये गेले व आपल्याला 1000 रुपयाचा आज प्रॉफिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता, टोटल भाजीपाला खरेदी विकून आपण सकाळी सकाळी मॉर्निंगला, तुम्ही बघू शकता, सकाळी 5ला खरेदी केली व 12ला आपण घरी चाललो. छोटासा बाजार असल्यामुळे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट नक्की सांगायला विसरू नका. तुम्हालाही जर भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा असेल ते पण कमेंट नक्की सांगायला विसरू नका. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.